शिंद्याला पाडायचेच आहे.
मी तर एकच सांगतो, आमचा उर्दू बाळासाहेब ठाकरे विजय हो.
आमच्याकडे भाडोत्री नाही, निष्ठावंत शिवसैनिक आहे.
मलाही फोन आला, मी विचारलं काय केलंय मोदींनी.
जर पाहिलात तर आज मोठे शक्ती प्रदर्शन करत जे आहेत ते मुंबईमधले दोन उमेदवार जे आहेत ते आज इकडे उमेदवारी अर्ज भरणार आहे. आता आपल्याशी बातचीत करण्यासाठी सुनील शिंदे सर, काय सांगाल, आज जे आहे ते मोठं शक्ती प्रदर्शन करून आहेत ते आज इथे उमेदवारी अर्ज भरणार आहे, याकडे नेमकं काय सांगाल?
हे शक्ती प्रदर्शन नाही आहे, हे प्रामाणिकतेचं चित्र आहे, हे इमानदारीचं चित्र आहे. जे मुंबईच्या जनतेला चांगले लोक निवडून पाठवायचे आहेत त्याच्यापैकी आमच्या या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्यांना सगळ्या मुंबईकरांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत, आशीर्वाद देत आहेत. ते हे चित्र आहे, हे शक्ती प्रदर्शन नाही. शक्ती प्रदर्शन आम्ही निवडून आल्यानंतर विजयाची जी सभा घेऊ त्याच्यात आम्ही शक्ती प्रदर्शन करू.
सर, आज काय सांगाल, दक्षिण मध्यचे उमेदवार राहुल शेवाळे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सुद्धा आज अर्ज सुद्धा भरणार, त्यावेळी दोन्ही आमने सामने येऊ शकतात, त्याकडे तुम्ही कसं दोन्ही शिवसैनिक?
बघा, ते काय करतायत, त्यांनी काय केले त्याच्यापेक्षा आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन आमचा उमेदवार, आमचा पक्ष, आमची निशाणी या सगळ्या गोष्टी आम्ही जनतेपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि त्यांना पुढचा विजय सोपा व्हावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहे. कोण समोर येतोय त्याच्यापेक्षा कोण चुकीचं आहे त्याला आम्ही बाजूला करू आणि आमचा झेंडा, आमची निशाणी पुढे घेऊन जाऊ.
नक्की सर, आपण जर पाहिला दक्षिण मुंबईमधनं आहे ते अरविंद सावंत तिकीट देणार आहे, पण अद्याप महायुतीकडून आता फॉर्म भरायची लास्ट डेट आली आहे तरी देण्यात नाही, याकडे तुम्ही कसं बघतात, काय सांगा?
तुम्हीच हा प्रश्न विचारला, याच्यामध्ये सगळं आलेलं आहे. जे अजूनपर्यंत उमेदवार डिक्लेअर करू शकत नाहीत ते भविष्यात आमच्याशी काय स्पर्धा करणार हे आता कळून चुकलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं की अरविंद सावंत यावेळेस हॅट्रिक मारले, तीन वेळा खासदार होते, नेमकं काय?
संपूर्ण हिंदुस्थानामध्ये जास्तीत जास्त मताने ते निवडून येतील.
पहिल्या सर्वात प्रथम फायर आज सुद्धा काय सांगाल, तुम्ही इथे आला आहात आणि आज इथे दोन उमेदवार फॉर्म भरणार, त्यांना किती मतांनी विजय होतील, काय सांगाल?
बरोबर आहे, मताने विजय होणार. शिंद्याला पाडायचेच आहे. आणि मोदी सरकार, मोदी सरकार नाही पाहिजे, सगळी वाट लावली मोदी सरकारने. आमच्या अरविंद साहेबांना आम्ही होच्या मताने निवडून देणार, अरविंद सावंतचा विजय करणार.
आज दोन शिवसैनिक जे आहेत, आज राहुल शेवाळे सुद्धा आपला अर्ज भरणार आहेत आणि इकडून दोन आमने सामने येण्याची शक्यता आहे, नेमकं त्याकडे कसं काय सांगाल?
मी तर एकच सांगतो, आमचा उर्दू बाळासाहेब ठाकरे विजय हो. आणि आणि ऐका, महाराष्ट्राचा एकच नारा, जय भवानी जय शिवाजी.
नक्कीच ताई, काय सांगाल की लोकसभा निवडणुकीत अरविंद सावंत आणि anil desai अर्ज भरणार, किती मतांनी विजय होतो?
साहेब आणि anil desai हे दोघे जण बहुमताने निवडून येतील अशी आमची आशा आहे.
फोन येऊन विचारतात की तुमचे गॅरंटी मोदींनी हे दिलंय ते दिलंय. मलाही फोन आला, मी विचारलं काय केलंय मोदींनी.
रेशन मध्ये तुम्ही धान्य देतात, कसलं धान्य देतात? अत्याचार झालाय मणिपूरला, गेला का तुमचा मोदी? नाही गेला. आज आमच्या अरविंद साहेबांनी प्रत्येक टायमाला आवाज उठवलेला आहे, तेव्हा कुठे गेले मोदी? मोदीचे एकच गॅरंटी, ये मेरी गॅरंटी, वो मेरी गॅरंटी, किधर है गॅरंटी?
arvind sawant किती मनाने मताने विजय होते anil desai?
दोन लाखाच्या वरती जाणार हा लीड.
उद्धव साहेबांचे निष्ठावंत कट्टर शिवसैनिक आज अरविंद सावंतच्या मागे आहे. आणि अरविंद सावंत वाटत होतं पहिले एक लाख लीडनी, पण आता आम्हाला खात्री आहे का अरविंद सावंत दोन लाख लीडनी नक्की येणार. राहुल शेवाळे येऊ अगर कुणी येऊ, आमच्याकडे भाडोत्री नाही, निष्ठावंत शिवसैनिक आहे.
नक्कीच जर आपण पाहिलात तर जवळजवळ अनिल अनिल सा-, अरविंद सावंत आहेत ते दोन लाख लीड घेऊन येणार असं या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. येणाऱ्या निवडणुकीत पाहणं महत्त्वाचं ठरणार की ते दोन लाख लीड घेऊन आप-, अ, येतील की नाही पाहणं महत्त्वाचं आहे. अशाच प्रकारे बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.